शंभू करुण छान छान झोपू आली. कसं वाटतंय? छान छान वाटतंय ना शंभू करुण? पहिली आंघोळ झाली ना आमची दिवाळीची? हा चिंटू, छान वाटत आहे ना आता? चिंटू शंभू करुण छान वाटतंय ना? ए पिल्लू, पिल्लूची परवा झाली आंघोळ. सारखी सारखी आंघोळी नाही करायची ना पिल्लू, ताप येतो ना मग आंघोळी करून. सारखी सारखी नाही करायची. छान वाटतंय. झोपू आली, गाई आली, गाई आली माझ्या चिंटूला. <laughs> मारतोय नुसता. झोप आली तरी मारणार, झोपेत पण मारणार. नको चिंटू, चिंटू नको चिंटू थांब. हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ काय, हे बघ हे बघ. झोप आली तरी मारणार. बघ केवढा चावला मला. हा चावायचं का सोडणार नाही ना माकड. ए माकड, शांत शांत आता झोपू करायची. हा गाई करायची, गाई गाई करायची. हा काय गाई गाई करायची. हा शांतपणे, पिल्लूला मारायचं नाही, शांतपणे झोपू करायची. नुसती मस्ती करायची असते, नुसतं पिल्लूला मारायचं असतं ना. ते माझं एवढं शांत आहे ना माझं पिल्लू बाळ. आ पिल्लू तू का मारत नाही त्याला? ए पिल्लू, पिल्लू तू का मारत नाही चिंटूला? चिंटूला का मारत नाही तू? तू पण मारायचं चिंटूला, असं मार खाऊन नाही घ्यायचा बाळा. खूप शांत आहे माझं पिल्लू बाळ, खूप शांत आहे, गरीब आहे माझं पिल्लू. हे आगाऊ कार्ट त्याला मारत असतं नुसतं. ए आगाऊ बोकुल्या नुसता मारत असतो हा बोकुल्या. ए बोकुल्या, झोप आली ना तर शांत झोपायचं. हा छान छान वाटतं ना आंघोळी करून, छान छान वाटतं ना. संध्याकाळी खेळायचं हा आता, तर संध्याकाळपर्यंत झोपायचं, तर झोपतच नाही, नाहीतर हा नुसती मस्ती करत असतो. काय कसा ऐकतोय? हे शेपूट का हलवतोय सारखी? हा शेपूट का हलवतोय? कापून टाकते शेपुटी. कापू कापू. नुसता तयार असतो चावायला, नुसता तयार आहे चावायला. चावऱ्या बोकू आहे हा, चावऱ्या चिंटू आहे. ए चावर चिंटू. पिल्लू, पिल्लूला पण गाई गाई आली, पिल्लूला पण गाई गाई आली. झोपायचा आता शांतपणे, मस्ती नाही पाहिजे मला.
नुसती सारखी मस्ती असते. आणि हा तर खूपच आगाव आहे. झोपला. झोपलं माझं बाळ, झोपलं माझे बाळ, झोपलं माझं पिल्लू, झोपलं माझं पिल्लू. टोपलीमध्ये कोण आहे? झोपा झोपा हा, शांतपणे झोपा. तर गाई गाई करा, गाई गाई करायची हा, शांतपणे झोपायचं. ऐकतोय मी काय बोलते ते ना, शेपटी हलवत हलवत. चला झोपा. अंगुली झाली, खाऊ खाऊन झालं.